त्याची केरे पाटील विशद करत असताना मी अगदी थोडक्यात एक बाब आपल्याला सांगू इच्छितो की आरक्षण देण्यासाठीचा भारतीय राज्यघटनेमध्ये तरतूद असलेला कायदेशीर पर्याय आमच्याकडे आहे. तो पर्याय राज्य शासनाने समजून घेतल्याच्या शिवाय, त्यांच्या तज्ज्ञ लोकांच्या समक्ष या विषयावरती चर्चा केल्याच्या शिवाय राज्य शासनाला या प्रकरणामध्ये पुढे जाता येणार नाही. म्हणून आमची ही एक आग्रहाची राज्य शासनाकडे विनंती होती की राज्य शासनाने आमच्याकडे असलेला घटनात्मक आणि कायदेशीर पर्याय एकदा समजून घ्यावा आणि त्या अनुषंगाने महाराष्ट्रामध्ये असलेला आमचा मराठा समाजाचा आक्रोश दूर करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करावा, अशा पद्धतीची आमची ती मागणी आहे. या निमित्ताने साधारणतः बावीस तारखेच्या पुढे आम्ही आंदोलनामध्ये काम हाती घेणार आहे, तर ते साधारणतः कसं आंदोलन असेल याबाबतची माहिती स्वतः केरे पाटील यांनी द्यावी, मी अशी त्यांना विनंती करतो. धन्यवाद.
सर्वात प्रथम सर्व पत्रकार बांधवांचं या ठिकाणी मी आमच्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतो. महाराष्ट्रात मराठा समाज आरक्षणासाठी प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक गावामध्ये आज आंदोलन करत आहे. इलेक्शनच्या काळामध्ये आचारसंहिता लागण्याच्या अगोदर मराठा क्रांती मोर्चा असेल किंवा मराठा क्रांती लोक मोर्चा असेल, यांच्या माध्यमातून मुंबई या ठिकाणी सर्व पक्षीय नेत्यांच्या घरासमोर आम्ही एक आंदोलन त्या ठिकाणी पुकारलं होतं, जवाब दो, जवाब दो, जवाब दो. या आंदोलनाच्या माध्यमातून सर्व पक्षीय नेत्यांच्या घरासमोर आम्ही त्यांना त्या ठिकाणी प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित केले होते की आज या महाराष्ट्रात मराठा समाज मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण भेटावं म्हणून या ठिकाणी मागणी करत आहे, तर तुमच्या पक्षाची त्या ठिकाणी भूमिका या ठिकाणी स्पष्ट करा म्हणून प्रत्येक पक्षप्रमुखांना आम्ही त्या ठिकाणी भेटलो. त्यावेळेस एकाही पक्षप्रमुखांनी त्या ठिकाणी मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण भेटावं म्हणून या ठिकाणी पाठिंबा दिला नाही आणि त्यांची या ठिकाणी भूमिका पण या ठिकाणी मांडलेली. त्यानंतर पुन्हा या महाराष्ट्रात आज मराठा समाजासाठी आरक्षण भेटा म्हणून प्रत्येक गावात, जिल्ह्यात आंदोलन सुरू आहे. त्यानुसार संभाजीनगर या जिल्ह्यातून जी मराठा क्रांती मोर्चाची सुरुवात या ठिकाणी झाली होती, पुन्हा या सर्व संघटनांना या ठिकाणी आम्ही एकत्रित करून पुन्हा संभाजीनगर आणि विशेषतः त्या क्रांती चौकातून या ठिकाणी आमच्या या ठिकाणी आंदोलनाची सुरुवात या ठिकाणी होणार आहे. बांधवांनो, पत्रकार बांधवांनो, मग आंदोलन कसं असणार आहे ते मी या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी सांगतोय. आमच्याकडं मराठा समाजाला कशा पद्धतीने आरक्षण द्यावं आणि ते कसं भेटल याचं प्रदर्शन आम्ही त्या ठिकाणी क्रांती चौकात या ठिकाणी मांडणार आहोत. आणि ते प्रदर्शनच त्या ठिकाणी राहणार नाही, तर आम्ही आजपर्यंत जे चिंतन केलं मराठा समाजाला का बरं या ठिकाणी आरक्षण भेटत नाही, त्या चिंतनाच्या माध्यमातून आम्ही आंदोलनाला नाव दिलेलं आहे मराठा आरक्षण चिंतन परिषदेच्या माध्यमातून हे आंदोलन आमचं त्या ठिकाणी होणार आहे बांधवांनो. आणि हे आंदोलन सगळ्यात आगळं वेगळं आंदोलन त्या ठिकाणी राहणार आहे. त्या ठिकाणी मी स्वतः आमरण उपोषणाला त्या ठिकाणी बसणार आहे. त्याच पद्धतीनं मराठा समाजाला आरक्षण कशा पद्धतीने देता येईल त्याचं मार्गदर्शन त्या ठिकाणी आमचे सन्माननीय ज्येष्ठ अभ्यासक ताते पाटील हे त्या ठिकाणी या प्रदर्शनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी मांडणार आहेत बांधवांनो. एवढं.
आतापर्यंत झालेल्या राज्य सरकारच्या चुका त्या सुद्धा
आणि आतापर्यंत राज्य सरकारने ज्या ज्या चुका त्या त्या ठिकाणी केलेल्या आहेत त्या सगळ्याच्या सगळ्या चुका त्या ठिकाणी मांडणार आहे बांधवांनो. आज बघा या महाराष्ट्रात सरकार म्हणतंय की आम्ही हे दिलं, आम्ही ते दिलंय. आज अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळाचं मी तुम्हाला एक साधं या ठिकाणी उदाहरण देतो बांधवांनो. गेली आठ नऊ महिने झाले त्या बांधवांना या ठिकाणी अजूनही परतावा त्या ठिकाणी देण्यात आले, व्याज परतावा त्या ठिकाणी देण्यात आले नाही. दुसरा विषय, सातरी या ठिकाणी बजेट दिले देण्यात आले नाहीये. अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळ या ठिकाणी बजेट देण्यात आले नाहीये. ज्या आमच्या मराठा बांधवांवर जे गुन्हे दाखल आहे ते गुन्हे या ठिकाणी मागे घेण्यात आले नाही. म्हणजे सर्व जेणेकरून सर्वच प्रकारे त्या क्रांती चौकामध्ये चिंतनाच्या माध्यमातून मराठा समाजाच्या ज्या ज्या आमच्या प्रलंबित मागण्या आहेत त्याचं प्रदर्शन पण या त्या ठिकाणी आम्ही मांडणार आहोत. आता पत्रकार बांधवांना या ठिकाणी मी विनंती करतो की आपले काही जे प्रश्न असतील आपण नक्की त्या ठिकाणी आपले प्रश्न या ठिकाणी विचारू शकता.